News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद.
नागरिकांना जागतिक दर्जाचं आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या आळेफाटा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो.
या हॉस्पिटलच्या माध्यमातून माझ्या आळेफाटा आणि या परिसरातल्या आरोग्य सुविधांमध्ये आणखीन एक चांगल्या प्रकारची हे हॉस्पिटल म्हणून भर पडलेली आहे. त्याबद्दल मी राजश्रीताई, राकेशजी, डॉक्टर राकेश गांधीजी, आरतीताई आणि डॉक्टर आशिष भंडारीजी आणि गांधी भंडारी परिवाराचं, कुटुंबियांचंच मनापासून अभिनंदन करतो. आळेफाटा हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतील, माझ्या नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल किंवा सपोर्ट स्टाफ असेल, आळेफाटा परिवाराचं, या हॉस्पिटल परिवाराचं देखील मी अभिनंदन करतो. या हॉस्पिटलच्या माध्यमातून आमची एवढीच माफक अपेक्षा आहे की आमच्या नागरिकांना, आमच्या ग्रामस्थांना किफायतशीर दरामध्ये उत्तम अशा प्रकारची सेवा, सर्व्हिस देण्याचं काम सर्व डॉक्टरांनी करावं. मी अजय साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आम्ही सगळेजण मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस त्यांच्याबरोबर काम करत असतो त्यावेळेस आमचा कटाक्षाने प्रयत्न उत्तमातली उत्तम सेवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून, रुरल हॉस्पिटलच्या माध्यमातून, उपजिल्हा हॉस्पिटलच्या माध्यमातून, रुग्णालयाच्या अशा वेगवेगळ्या पद्धतीनं करायचं आमचं काम चाललंय. परंतु खाजगी डॉक्टर पण चांगलं काम करतायत, त्याचा आपल्याला आळेफाटा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या निमित्तानं अनुभव आलेला आहे. नेताजी दादा डोक्यात विचारलं की दादा तुम्ही कशी काय जागा दिली, ते म्हणले दादा प्रत्येक गोष्ट पैशात मोजायची नसते, एक चांगल्या प्रकारचं आपल्या इथं हॉस्पिटल होत आहे आणि चांगले डॉक्टर्स येत आहेत, चांगल्या सुविधा देत आहेत. आज आम्ही पहिल्या मजल्यावर गेलो तो खूप चांगल्या प्रकारचं ICU त्याच्यामध्ये त्यांनी उघडलेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारचं त्यांना या क्षेत्राचा खूप चांगला दांडगा अनुभव असल्यामुळे डॉक्टर फार चांगल्या पद्धतीने बघतील. ते स्वतःच मला म्हणाले, अजित माझी बी टीम नगरचं काम बघेल, इथलं काम मात्र मी स्वतः बघणार आहे. आणि त्याच्यामुळं आळेफाटा हॉस्पिटलच्या माध्यमातून आमचा गांधी परिवार असेल, भंडारी परिवार असेल, रुग्णसेवेत, समाजाच्या सेवेत एक आपलं वेगळं अशा प्रकारचं योगदान त्यांनी सातत्याने दिलेले आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील त्यांनी आळेफाटा आणि परिसरातल्या आरोग्यांच्या अतिशय उत्तम प्रकारच्या सुविधांच्या मध्ये गुणवत्ता पूर्णपणे मी आपल्या सर्वांना देतो. अनेक महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही योजना राबवतोय, वेगवेगळ्या लोक सहकाऱ्यांना कन्सेशन देतोय. मुख्यमंत्री महोदयांनी तर मोठ्या प्रमाणावर मुख्यमंत्री निधीतनं आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला चांगल्या प्रकारची सुविधा देण्याच्या करता एक सेलच उघडलेला आहे आणि त्याच्यातून पण मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत केली जाते. आमचा प्रयत्न आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत गरीब कुटुंबामध्ये देखील एखादा जन्माला आला तरी त्याला औषध पाणी, उपचार पैसे नसल्यामुळं करता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती कुणाच्याही बाबतीमध्ये घडता कामा नये. म्हणूनच राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पण याला अतिशय प्राधान्य दिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण मध्ये आवाहन केलं की आपल्या देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या सरकारचं म्हणजे हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज पाहिजे. आणि आता आपण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मेडिकल कॉलेजेस काढण्याचा निर्णय घेतला आहे, कारण लोकसंख्या वाढते, त्याच्यावर चांगले निष्णात डॉक्टर घडवणं, त्यांना उत्तम प्रकारचं शिक्षण देणं, त्यांना त्याच्याबद्दल ट्रेनिंग देणं ही पण जबाबदारी सरकारची आहे. सरकार सरकारची जबाबदारी पार पाडतंय आणि वेगवेगळे खाजगी लोक देखील त्यांचे मोठे मोठे हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज त्यांनी पण काढलेले आहेत. अशा प्रकारे दुर्गम भागात, आदिवासी भागात जिथं सहजासहजी कुणी डॉक्टर जाऊ शकत नाही, अशाही भागामध्ये त्यांना सेवा देण्याचं काम त्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. ॲम्ब्युलन्स मोठ्या प्रमाणावर आम्ही त्या ठिकाणी खरेदी केल्या. जिल्हा परिषदेच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं आम्ही आमदार खासदार निधीतनं पण ॲम्ब्युलन्स देण्याच्या बद्दलचा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. CSR मोठे मोठे उद्योगपती असतात, त्यांच्या कंपनीचा CSR त्याही मधनं आम्ही त्या ॲम्ब्युलन्स देण्याचं काम करतो. अशा प्रकारे पूर्वीच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर हे आरोग्य उपचार चांगलं करण्याचं एक जाळं युतीच्या सरकारनी, महायुतीच्या सरकारनी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली चालत असलेल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि त्याच्यात आमचे डॉक्टर भंडारी आणि डॉक्टर गांधी या दोघांनी लक्ष घातल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर बऱ्याच जणांना बोलायचं होतं, परंतु आमची पुढची सभा आहे. मी डॉक्टरांना म्हणलं होतं की फक्त फीस कापून पुढे जाऊ, त्याच्यामुळं बाकीच्या थोड्या वेगवेगळ्या भाषणांना आम्ही फाटा देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं कृपा करून कोणी नाराज होऊ नये आणि डॉक्टरांच्याकडे येत असताना आपलेपणाने या, चांगल्या प्रकारचे उपचार करून घ्या. त्याच्यामध्ये कुठेही अरेरावीची भाषा कुणाकडनंच होता कामा नये, याबद्दलची पण काळजी ही आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही पण आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. प्रकारे पूर्वीच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर हे आरोग्य उपचार चांगलं करण्याचं एक जाळं युतीच्या सरकारनी, महायुतीच्या सरकारनी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली चालत असलेल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि त्याच्यात आमचे डॉक्टर भंडारी आणि डॉक्टर गांधी या दोघांनी लक्ष घातल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर बऱ्याच जणांना बोलायचं होतं, परंतु आमची पुढची सभा आहे. मी डॉक्टरांना म्हणलं होतं की फक्त फीस कापून पुढे जाऊ, त्याच्यामुळं बाकीच्या थोड्या वेगवेगळ्या भाषणांना आम्ही फाटा देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं कृपा करून कोणी नाराज होऊ नये आणि डॉक्टरांच्याकडे येत असताना आपलेपणाने या, चांगल्या प्रकारचे उपचार करून घ्या. त्याच्यामध्ये कुठेही अरेरावीची भाषा कुणाकडनंच होता कामा नये, याबद्दलची पण काळजी ही आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही पण आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.